नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या शेती प्रयोग शाळा यूट्यूब चॅनलवर. आणि आजचा जो भाग आहे हा आपला थंडीमध्ये जे आपल्याला अडचणी येतात रेशीम उद्योगात त्या बाबतीत आहे. आणि आपण याच्यावरती जो थंडीचा जो इफेक्ट होणार आहे अळीवर तो आपण कमी कसा करावा यासाठी आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता आपण हे पॉलिथिन जे आहे हे या साईडला आपण ओढून ठेवलेली आहे, कारण की आता आपल्याला दुपारचे टाईम झालेला आहे. आपण थोडा कमी प्रमाणातच पाला दिलेला आहे आणि हे स्पेसिंग पण केलेली आहे. आणि आपण जेवढा पाला खातात तेवढंच पाला आपण यांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत हिवाळ्यामध्ये, कारण की पाला सुकण्याचं प्रमाण लयच जास्त राहतं. त्याच्यामुळं आपल्याला पाला जेवढा अळी घेणार आहे तितकाच पाला आपल्याला द्यावा लागतो. आणि याचं जे आहे हे माझे 100 अंडी पुंजे आहेत आणि याचा आज तिसरा मोल्ट पास होऊन 4 फिडिंग झालेले आहेत. आणि आता मी एक दुपारचा टाईम झालेला आहे तर मी एक कवर फिडिंग याला देणार आहे, कारण की मी अळी जे आहे ते स्वच्छ पाला खाल्ल्यामुळे पाल्याची पण बचत होते आणि आपल्या अळीची ग्रोथ पण चांगली होते पाला बेडमध्ये वाया न गेल्यामुळे, कारण की ते पाला वाया गेल्यामुळे बेडची साईज आणि अळीच्या बुरशीजन्य रोगाचे प्रादुर्भाव खूप जास्त होते. तर आपण पाहू शकता या प्रकारे आपली साईज झालेली आहे आणि आपण थोडी थोडी स्पेसिंग पण याला देतच राहत आहोत. आता आपलं 4 फिडिंग झालेले आहेत आणि शक्यतोवर 9 फिडिंगवर आपला चौथा मोड येऊन जाते, पण 10 फिडिंग खाण्याची खूप शक्यता आहे थंडी असल्यामुळे. आणि हे बघू शकता मी जे आहे ते मी साड्यावरच आपलं बॅच घेत आहे, कारण की पेपरवर बराचसा खर्च होतो, पण मला साडी स्वच्छ धुतल्यामुळे मी आज 7 वर्ष झाले साड्याच वापरत आहे. बघू शकता तुम्ही, ही चौकी आपली घरी बनवलेली आहे.
कारण की घरची चौकी काही शेतकऱ्यांना असं वाटतं की बा घरची चौकी जे असतं ते बनत नाही, पण अनुभव आपण घेतला तर बनवू शकते. अनुभवावरती सगळं डिपेंड आहे Resham उद्योगात. आणि आपल्याला दुसऱ्या पिकांपेक्षा हे पीक जे आहे याला प्रशिक्षण आणि अनुभव जे शेतकरी आहेत त्यांच्याकडून घेऊनच आपण याच्यामध्ये उतरायला पाहिजे. कारण की बरेचसे शेतकरी बंद पडलेले आहेत Resham Udyog. तर ते काहींचं असं म्हणणं होतं की बाबा आपल्याला मजुरी खर्च परवडत नाही, तर आपण त्याच्यासाठी यांत्रिकरण केलेलं आहे. तर आपलं बघू शकता आपण, मी 3 शेगड्या पण लावलेल्या आहेत, हे रात्रभर चालू असतात आपल्या. आणि शेडमध्ये हा एक ॲडजस्ट फॅन चालू असतो माझा, जे आपल्याकडे आहे त्याच्यामध्येच आपला हा आपण पूर्ण दिवस 11 वाजेपासून आपण 5 वाजेपर्यंत हा आपण फॅन चालू ठेवतो, ॲडजस्ट फॅन. आणि हे आपली दुसरी रॅक आहे, एक 40 फुटाचे हे रॅक आहे आणि हे एक 20 फुटाची रॅक आहे. याच्यामध्ये मी 100 अंडी पण घेतो आणि 1500 स्क्वेअर फूट याला जागा देतो. माझी हे या वर्षीची जे आहे तिसरी बॅच आहे, जुलैपासून आपण तिसरी बॅच आहे आणि शक्यतो 5 बॅचा माझ्या एप्रिल महिन्यापर्यंत होऊन जातील. आणि माझ्याकडे 1च एकर लागवड आहे. मी सायकल पद्धतीने आपण बॅचा घेतो, कारण की असे बी अनुभव आलेले आहेत की रेशम कोशाचे भाव कधी कधी खूप डाऊन होतात आणि अचानक वाढ होते. तर आपल्याला त्याचा फायदा जो आहे तो पहिल्या बॅचीला भाव न मिळाल्यामुळे आणि दुसऱ्या बॅचेत त्याचा कवर होऊन जातो. आणि वातावरणाचा कधी कधी काय होतं, इफेक्ट होतो अळीवर, त्याचा वातावरण चढ उतारामध्ये अळी कोश वर परिणाम झाल्यामुळे उत्पन्न थोडं कमी जास्त होत राहतं. पण आपलं ऑरेजली आपण एक बॅच थोडी कमी गेली तर आपली दुसरी बॅचमध्ये कवर होऊन जातो आणि रेशीम शेतकरी या उद्योगात टिकून राहतो. तर आपण असे बरेचसे प्रयोग केलेले आहेत शेती क्षेत्रात. कालच आपल्या एक शेतकरी आपल्या साताऱ्याचे, त्यांचा फोन आलेला होता की त्यांना हे सगळं आवडलेलं आहे, पण ते त्यांनी मला एक व्हिडिओ पाठवला होता की बुवा चुना धुरळी मशीन, तर त्याची प्राईस खूप जास्त दुकानावरती होती आणि ते मी बनवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. माझं जे इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रिकल क्षेत्रामध्ये जे मी खूप वर्ष काम केलेलं आहे, तर त्याचा फायदा आपल्याला त्या मशीनमध्ये होऊ शकतो आणि आपण त्याचा पण व्हिडिओ तयार करून आपल्या चॅनलला देणार आहे. तर असेच तुम्ही माझे व्हिडिओ पाहत राहा आणि शेतकऱ्यापर्यंत जे आपल्या कमी खर्चात जे समजा आपले असतात यंत्र, त्याचा उपयोग करून रेशीम उद्योगात चांगल्या पद्धतीने काम करून आपण उत्पन्न घेऊ शकतो. आणि व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करण्याला मी यासाठी सांगतो की माझे व्हिडिओ थेट तुमच्याकडे पोहोचतात आणि मी जो प्रॉब्लेम लाईव्ह याच्यामध्ये येतो मी त्याचे डायरेक्ट व्हिडिओ टाकतो, तर त्याचाही तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. आणि आपले यांत्रिकरणाचे जे भाग झालेले आहेत तर ते यांत्रिकरणामध्ये आणखीन काही यंत्र आहेत त्याच्यावर काम चालू आहे आणि बॅच पण चालू आहे. आणि शेतकऱ्यांना शुभेच्छा, कारण की या वर्षीचं जे आहे 2025चं तर रेशीम उद्योगचा मालाला टॉपमध्ये भाव आहे. सर्वात जास्त आपल्या रेशीम उद्योगाला भाव मिळत आहे. तर ज्यांच्याकडे पाला आहे त्यांनी थोडं पाल्याकडे लक्ष देऊन आणि थोडं जुने शेतकरी आहेत आपले रेशीम, त्यांच्याकडून माहिती घेऊन तुम्ही ते उद्योगमध्ये बॅच घ्या. आणि या वर्षीचा जो गोल्डन पिरियड म्हणतो आपण त्याला, त्या गोल्डन पिरियडचा जो रेशीम उद्योगाला भाव मिळत आहे रेशीम कोशाला, त्याचा नक्की फायदा घ्या आणि आपली प्रगती साध्य करा. कारण की यावेळी दुष्काळाने खूप जास्त शेतकरी हैराण झालेले आहेत. माझ्याकडे कापूस होता, पण कापसाला पण त्याच्यामध्ये रेट नाही आहेत, मजूर नाही आहेत आणि क्षेत्र जे आहे त्याच्यामध्ये उत्पन्न खूप कमी निघणार आहे. यावर्षी पावसाळा खूप जास्त झालेला आहे. तर शासन आपल्याला मदत करते, पण ते मदत आपल्याला तुटपुंजी होते आणि त्या मदतीवर आपण म्हणजे शेतकरी जगू नाही शकत. ते एक तात्पुरती फक्त स्वरूपात मदत असते. तर आपण आपली स्वतःची जे आहे ते उत्पन्नात वाढ घेण्याचा प्रयत्न करावा. आणि मी उद्योग यासाठी म्हणतो की या उद्योगात जरी नवीन शेतकऱ्यांना लाख नाही कमावले तर 50,000 रुपयापर्यंत उत्पन्न घेऊ शकते 100%, पण त्यांनी लक्ष देऊन काम करावं. आणि आपण त्याच्यामध्ये काम केलं तर आपल्याला अनुभव तर येतोच येतो, पण पैसेही मिळतात आणि आपल्याला जो आपला दैनंदिन खर्च आहे, आपला वर्षभराचा दैनंदिन खर्च असतो तो तर आपला चालूच असतो, पण आपण दुसऱ्या पिकामध्ये उत्पन्न न मिळाल्यामुळे हताश होऊन जातो. आणि मार्केटची कंडिशन तर तुम्हाला माहितीच आहे, बाकी धान्य मार्केट, कापूस मार्केट, तर त्याच्यापेक्षा कधी परवडतं, फक्त थोडा त्रास होतो. नवीन शेतकरी, एकटा शेतकरी असला तर माल न्यायचा, जसं मी माझ्या 2 तालुक्यामध्ये एकटाच शेतकरी आहे, पण मी टिकून आहे. पण आता बरेचसे शेतकरी येऊन बघतात की यावर्षी आम्हाला दुसऱ्या सोयाबीनमध्ये उत्पन्न नाही घडलं, तर मी त्यांना हेच माहिती देतो की काम करण्याची इच्छा असली आणि सतत शिकण्याची इच्छा पाहिजे. रेशीम उद्योगात 100% कोणीच परिपूर्ण नाही हे एक लक्ष घेण्यासारखं कारण आहे, कारण 100%मध्ये पूर्ण असतं कोणी तर संशोधन बंदच झालं असतं. कारण की आपले जे पूर्वज होते ते बैलजोडी वापरत होते, त्यांनीही म्हटलं असतं की प्रयोग केलेच नसते तर आपल्याकडे ट्रॅक्टर पॉवर टिलर आलेच नसते आणि टेक्नॉलॉजीचा वापर आपल्याला झाला नसता. कारण की आपल्याला माहीत आहे मजुरीचा किती बिकट परिस्थिती झालेली आहे. तर शेती क्षेत्रात नेहमी शिकण्याचा प्रयत्न करा. आम्ही पण शिकतच आहे, आपण जो अनुभव आलेला आहे तो तुम्हाला शेअर करत आहे. शेती क्षेत्रात थोडंसं लक्ष आपलं बाकीच्या पिकाचे जे असतात त्यांच्याकडे आपण देतो, पण तसं त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त लक्ष आपण रेशीम उद्योगावर दिलं तर आपल्याला नक्की फायदा होतो. आणि आशा करतो की तुम्ही यावर्षी ज्यांच्याकडे पाला आणि शेड तयार आहे त्यांनी नक्की प्रयत्न करा. आपले व्हिडिओ आहेत, घरी चौकी कसे बनवायचे ते पण पहा. आणि याला खूप कमी सामग्री लागतो आपल्याला. अंडी बोलवले आपण त्याचे पण व्हिडिओ टाकलेले आहे, जालन्याहून अंडी बोलवलेले होते, तर ते साहेब पण आपल्याला अंडी देऊ शकतात. चला तर भेटू पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओत. धन्यवाद.